हॅलो गाईज, माझी बायको आज नवीन चॅलेंज घेऊन आलेली आहे, ज्या Game चं नाव अजूनही आम्हाला माहिती नाही आहे. पण आपल्याकडे आहेत दोन टीम्स, मी आणि वाईफ, आद्या आणि परीक्षित, आणि लास्टमध्ये मी आणि वैभव. तर या Game मध्ये करायचं काय आहे की एकामेकाला टच करायचं. टच करायचं म्हणजे डोळ्याला पट्टी असेल, हाताने दुसरा व्यक्ती घेऊन स्वतःच्याच अंगाला टच करेल आणि समोरच्या टीमने ओळखायचं आहे की कुठे टच केला. पाच वेळा चान्स मिळतील, ज्यांनी जास्त गेस बरोबर केले तो जिंकला. तर चला सुरू करूया.
हाय हॅलो, आज पुन्हा मी एक एक नवीन Game घेऊन आले आहे. म्हटलं हो सोबत काहीतरी Game खेळा, काहीतरी टाइमपास करा, कारण तसंही दुपार झाल्यानंतर खूप बोर होते आणि काहीतरी एक्सायटेड काहीतरी पाहिजे लाईफमध्ये.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ?
म्हणून म्हटलं हो आपण एक Game खेळू. म्हटलं तर Game असा आहे, आम्ही दोघं जण असे अमोरासमोर उभे राहणार आहे. अहो कुठे गेले? अहो इकडे बघा.
हम्म मी आजचा ब्लॉग असाच करणार आहे.
अरे पब्लिकला तुझा चेहरा बघायचा आहे.
नाही, आजचा ब्लॉग मी असाच दाखवणार आहे. नाही, आज मी असाच ब्लॉग मध्ये असणार आहे.
लाज वाटत आहे तुला स्वतःची?
नाही, माझ्या बायकोला माझ्या चेहरा आवडत नाही, माझ्या बायको माझ्याकडे पाहत नाही, तर मला पण लोकांना तोंड दाखवायचं नाहीये.
मी कंट्रोल केलं. जवळपास बारा तेरा तास माझ्या अहोंचा चेहरा नाही पाहिला कालपासून, पण माझ्याकडून राहिलं नाही गेलं. शेवटी मी आज अहोंचा चेहरा बघितला आणि आता तुम्ही पण त्यांचा चेहरा बघा आणि कसा वाटते कसा नाही तुम्ही सांगा प्लीज.
नाही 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 नाही, ठीक आहे, एवढंच पाहणार आहे मी आज.
अहो आपला चेहरा रिव्हील करा, रिव्हील करा चेहरा. रे नाही.
पब्लिक कडे एवढाच ठीक आहे, बस एवढाच ठीक आहे. Game सांगतो पुढचा.
अरे पण आपल्याला असं समोरासमोर उभं राहायचंय.
ठीक आहे, समोरासमोर समोरासमोर इकडून बघा चेहरा आता तुम्ही. नो नो,
सो Game असा आहे की आम्ही असं समोरासमोर उभं राहणार आहे. एक जण डोळ्याला पट्टी बांधणार आहे. सपोज मी यांना डोळ्याला पट्टी बांधली आहे तर मी यांचा हात घेऊन असा स्वतःला टच करणार आहे. ओके, कुठे पण, जसं इथे किंवा कुठे पण, तर ते ओळखणार आहे की त्यांनी कुठे टच केले. समजलं तुला Game?
मजा ही आ जाएगा. नहीं
हे
हम्म, राजा जी.
ये ये ते माझ्या हातात आहे की मला कुठे टच करायचं आहे.
<laughs> फिर भी मजा तो मेरे को ही आएगा.
नॉटी हो रहा के।
हे माझे अहो नाही तसं मला वाटलं का थोडा वेळसाठी फक्त. मी घाबरली यांना पाहून, शॉक झाली होती.
बघितलं त्यांनी कालचा ब्लॉग.
हो हो. फर्स्ट कोण म्हणणार डोळ्याला पट्टी?
पहिले तूच बन.
आपण मग पापडी थापडी गुडाची पापडी.
आपडी तापडी गुळाची पापडी. हो, हात बदमाश आहे, बदमाश. हश हट, हप कर हप.
आपण हा रॉक पेपर सीझर.
काय ना काय करते, मैत्री आहे का तुले?
ते मला Game च नाही माहिती आजपर्यंत. मला हा रॉक पेपर सीझर वाला Game नाही समजलाय. मला एवढं माहिती आहे फक्त हा रॉक, हा पेपर, हे सीझर, आणि सीझरनं पेपर कटते आणि दगड कटत नाही.
तर मी पण
कोण जिंकते कोण हारते ते समजलंच नाही मला.
हा, आमच्या लहानपणी की आम्ही रॉक पेपर सीझर वगैरे नाही खेळलो, लय लय गेम्स खेळलो. ते खेळत नेक्स्ट ब्लॉग मध्ये आम्ही रॉक पेपर सीझर समजून जाते असा Game आहे. तीन वेळा करावं लागते असं असं असं.
रॉक रॉक पेपर सीझर. ये कटला.
नाही नाही नाही, मी सांगत होतो गाईज,
नाही नाही माहिती हा असंच करते. मागच्या पण Game मध्ये नाही शॉर्ट आउट.
मी पाहत होतो, ते शिकवत होतो मी Game कसा खेळा लागते. हा
मागच्या पण Game मध्ये यांनी चिटिंग केली नाही, आपण Game मध्ये
कानात वाजून रायली सनाई माया.
चिटर आहे हा. हा
माय अरे बदमास बदमास बदमास, हप हप.
या Game मध्ये पाच राऊंड होणार आहे, म्हणजे पाच वेळा तू मला टच करशील.
नाही नाही नाही, चिटिंग आहे. पन्नास जागा तरी पाहिजे. <laughs> मग मारलं, हप हप
<laughs>
झालं झालं.
पाच राऊंड मध्ये जो जास्त सांगेल करेक्ट तो जिंकला आणि जो जिंकणार आहे त्याला एक गिफ्ट देईल, जो हरेल तो व्यक्ती.
हम्म. ठीक आहे. हम्म. हम्म. ठीक आहे. हम्म.
ठीक आहे. सो पहिले गिफ्ट काही पण
माझं गिफ्ट काय आहे? माझं गिफ्ट माझ्याच पैसे नसणार आहे का पहिलेच सांग.
नाही. <laughs>
चिटिंग नाही पाहिजे नंतर.
तुझ्या पैशांना का, माझ्याजवळ पण पैसे आहे समजलं ना, मी पण
आपण त्याच्यातून कधीतरी काहीतरी दे.
ते मी जास्त खर्च नाही करत. <laughs>
छूने वाला हूं मैं अभी तेरे को. छुआ छुआ अरे छुआ छुआ, चिक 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 चिक, न न न न दर हुआ हुआ, चिक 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 चिक, हाय दैया हाय दैया दी नहीं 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 हाय दैया हाय दैया दी नहीं.
हा फिरा. Game गेमला सुरुवात करायची आहे का?
हा नाही, हे बोट नाही, राईट हँड घे.
रेडी? बोट दे फक्त एक. <laughs>
ते लेफ्टला कसं आहे, जास्त प्रॅक्टिस नाही आहे.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
सो आपण गेमला सुरुवात करूया. फर्स्ट राऊंड सुरू.
माझ्या अंगाला लावतो. वा,
फर्स्ट राऊंड सुरू होत आहे आता. तुला दिसत तर नाही आहे ना ह्याला?
सगळं दिसत आहे. हे पण नाकात टाकायचं नाही फक्त बोट.
थ्री टाइम्स. हा झालं.
हे
थर्ड चान्स. हा
हम्म. हे हे याला काय म्हणते, बायशेप ट्रायशेप काय असते हे.
काय हे? नाव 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 सांगते. फर्स्ट राऊंड चुकलेला आहे, आन्सर ते नाही आहे.
मी फील करताय ना तर कंटिन्यू मला ठेवतं तर त्याच्यावर काय हे असं लावून जमले तर नाही, तसं नसते तीन चार, तसं नाही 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 हे असं गेमच नाही.
तू तुला तीन चान्स दिले मी, मी मी लावून पण ठेवलं होतं.
मग तर असं काय असं की असं करून कसं काय कोणाचा फील समजणार आहे काय आहे म्हणून.
नाही ना, पण मी तुला लावून ठेवलं होतं ना, बघ ना असं.
लावून ठेवत नाही तसं नाही, असं ठेव, असं एक दोन तीन चार पाच, मग लक्षात येईल ते काय आहे म्हणून.
ठीक आहे ठीक. पहिलं देवाला. आता अजून एक चान्स. हा
चिटिंग नाही करायची, ठेवून मोज पुरे पाच सेकंद.
सोड ना बोट तर सोड.
हा सोडलं. छाती वरचा भाग. बरोबर आहे.
म्हणजे काय प्लीज.
हे इथं हे याला काय म्हणते, बरगड्या छातीच्या.
पहिला राऊंड करेक्ट आहे.
औ.
ए
अरे नख मारून राहिली का स्वतःलाच? मॅटे नख नको लावू, बोट लाव. काय पाच सेकंद मोजले तरी का तुला? हे असा करते आणि सोडून देते.
मोजले मी, मोजले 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 मी.
नाही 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 नाही, तू तोंडानं मोज ना.
नाही नाही आता हा हा प्रत्येक राऊंड.
One two three four five six.
ठीक आहे, मीच मोजते. One two three four five.
मांडी मांडी मांडी, हे मांडी असते एवढी.
प्लेस. मांडी म्हणजे कुठे? ठीक आहे, दुसरा पण राऊंड करेक्ट आहे.
आणि हे नख नको लाव, हे लाव, बोटाचा स्पर्श झाला पाहिजे.
One two three four five.
पायाच काहीतरी आहे. पोटरी.
थर्ड राऊंड चुकलेला आहे.
लगेच एकाच कन्फर्म आहे का नाही?
चुकला नो, तिसरा राऊंड चुकला.
काही नाही, काही नाही.
दोन पॉईंट मिळाले, एक पॉईंट नाही.
लगेच चिटिंग करते.
अरे हा किती चिटर आहे म्हणजे हा.
ठीक आहे, ठीक आहे.
आता next round. One two three four five.
Wrist.
म्हणजे चौथा पण पॉईंट चुकलेला आहे.
रिस्ट. हा, तू माहिती का भलताच काहीतरी फीलच नाही करू देत.
दोनच पॉईंट भेटले. नाही बापरे, मी खूप वेळ ठेवलं यावेळेस.
बोट नको पकडू, तू हात पकड.
ठीक आहे, ठीक आहे, आता लास्ट लास्ट. ओके, ठीक आहे, last.
बोट पुरं पिचकवून टाकते ते.
One two three four five.
टिकली जागा, टिकलीची जागा,
काय टिकली? काय जागा? कोणती टिकलीची जागा? काय?
कपाळ.
हां, सो तीन पॉईंट भेटले आहे आणि दोन पॉईंट नाही भेटले. तुला तीन पॉईंट भेटले, पाच.
काही नाही, चिटिंग करून तुला दोन पॉईंट काढले.
अरे यार, किती किती खोटारडा आहे हा.
ठीक आहे, ठीक आहे. नाही, ठीक आहे, ठीक आहे. तुझ्याकडून शिकलो मी.
ऐ,
इकडे कधी आलो? इकडे होतो ना आपण असं.
खेळता खेळता आपण तसं झालेलं आहे. कसं वाटलं तुला?
हे बघ काय करते माहिती का हे शायनी, हे इथून बोट पुरं पिचकवून टाकते. आता इथं जमा झाला तो फुग्गा, टच केल्यावर काहीच फील होत नाही आपल्यावर. असं असं चाल बे, व्हिडिओत पाहून घेशील.
असं केलंच नाही मी. मी नॉर्मल असं पकडलं मी तुझं. तू एवढा हात कडक करून ठेवतो ना मला.
असं फोल्ड केलं की इथं रक्त जमा होते, काहीच फील होत नाही इथं.
हा, आता एवढं हा हा तू जर चिटिंग केलं तर मी नाही खेळणार ना.
ठीक आहे ना, मग तू बी बारी आहे ना आता. हा, नाही ठीक आहे
मला खेळतच नाही आता. तुम्ही
ठीक आहे, राहू द्या, कॅन्सल.
घे पान.
हलकच बांधलाय, सगळं दिसतंय.
आई हलकं नाही बांधलाय, काहीच दिसत नाही मला.
हे नाकाच्या छिद्रातून पाहून राहिली.
नाही.
दाखव हे बोट.
हा, उजवा हात. छी, नाकात बोट टाकलंय नाही, नाकात बोट टाकलंय. छी, किती घाणेरडा मला म्हणे नाकात. माझा पहिला राऊंड तू बरोबर आहे, मला एक मार्क भेटला.
काहीच नाही, Game सुरू
नाही, हा नो नो, एक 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 पॉइंट माझा आहे, मी नाही. नो नाही, Game सुरू झाला होता.
Game सुरूच नव्हता झाला,
डोळ्याला पट्टी बांधली, मी बोट दिला, Game सुरू झाला आणि मला एक पॉईंट भेटलाय.
Game सुरूच नाही झाला.
खड्ड्याचा एक पॉईंट भेटला मला.
पहिले फिरवा लागते,
नो, मला एक पॉईंट भेटला. मी नाही नाही, मला एक पॉईंट भेटला.
पहिले फिरवा लागते, पहिले फिरवा लागते,
अंपायर काव्या प्लीज सांगा, मला एक पॉईंट भेटला की भेटला नाही?
पहिले फिरवा लागते Game मध्ये. काव्या, हा तिचं लक्षच नव्हतं, अंपायरचं लक्षच नव्हतं.
मला एक पॉईंट भेटला काव्या. काव्या मग तू काय पण नाही, मला एक पॉईंट भेटला. तू नाकात बोट टाकलं मला.
नाही, पहिले
नाही, मला एक पॉईंट भेटला. मला एक पॉईंट भेटला आहे.
नाही नाही नाही, काही संबंध काही संबंध नाही, काही संबंध नाही, काही संबंध नाही.
मला एक पॉईंट भेटला आहे. मला एक पॉईंट भेटला आहे. एक पॉईंट. तू चिटर आहे, तू चीटर आहे.
एक राऊंड घे पहिले, राऊंड घे पहिले.
नो नाव नो Game नाही.
आता सुरू झाला.
तो मला एक पॉईंट भेटलेला आहे. तू चिटर आहे यार.
आता
नाही, तू मी डोळ्याला पट्टी बांधली, तू माझा हात घेतला, नाकात बोट टाकलं, मी ओळखलं.
नाही, मी मजाक करत होतो, ओळखण्याचं काहीच नाही त्याच्यात.
नाही, नो, नाही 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 नाही, छी गंदा घाणेरडा.
मी एवढा पुरा नाकात बोट घालून तर ओळखशीलच ना.
नाही, मला एक पॉईंट भेटलेला आहे. पहिले नाकात घालायचा पॉईंट, पाच पॉईंट, पाच पॉईंट भेटले मला.
काहीच नाही,
नाकात घातलं तो बोट, त्याचे पाच पॉईंट होते आणि मला पाच पॉईंट भेटलेले आहे.
काहीच नाही डोक्यात घालायची किती आहे, डोक्यात घालायची किती आहे.
किती घाणेरडा बोलते हा.
अरे बापरे,
मला एक पॉइंट भेटला यार, खड्ड्यात जा.
काहीच नाही, राहू दे मग, Game संपला. तू जिंकली, जाऊ दे.
मला एक पॉइंट नाही.
नाही जाऊ दे, ठीक आहे.
तू चिटर आहे यार. हा चिटिंग खेळते हर वेळेस असं द्यायचं याला जिंकासाठी. हा म्हणते इतका चिटर आहे, इतका चिटिंग खेळते, स्वतः जिंकून घेते. आणि स्वतः जिंकलं की मग झालं तर मन असं हे.
हम्म.
तू चिटर चिटिंग नको करू यार. एक पॉईंट मला भेटलाय. चल दुसरं दुसरा राऊंड घे आता.
ठीक आहे, दे चल. हम्म. एक दोन तीन चार पाच.
तुझं गाल हे इथली जागा.
चल दुसरा.
दोन पॉईंट भेटले मला.
चुकलाय.
नाही यार प्लीज थांबा, तू बघ याच्याकडे. हा मला माहिती आहे, खूप खोटारडा आहे. आता सांग, चुकलं माझा काय?
हो
कुठे ठेवलं होतं बोट?
नाही, ते नाही सांगत, थांबून जाय, ते व्हिडिओत पाहिजे तू, मजा नाही येणार मग, मजा नाही येणार.
यार किती खोटारडा आहे हा.
थांब. एक दोन तीन चार पाच.
हा मान तुझी ही वाली इथली
बरोबर आहे. यावेळेस मुद्दाम जिंकून दिला, रडते ते.
जाणार रे. हम्म कुठं बोट टाकत आहे माझं?
थांबा, आलो नको.
एवढं पक्क बोट कोण टाकत असते?
नाही नाही नाही, आलो नको, तू थांबा.
हा चिटिंग करताय यार.
हम्म एक दोन तीन चार पाच.
थांब, मला फीलच नाही झालं काही वाटलंच नाही.
नाही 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 नाही, चिटिंग चिटिंग.
नाही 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 मग हा मला काही वाटलंच नाही.
एक दोन तीन चार पाच.
अरे पण मला हात तर लावू दे.
आ, स्वतःच्या एवढंच किती, माझ्या एवढंच नव्हती लावते. झालं.
तुझा कमरेचा भाग आहे थिंक हा इथला कुठं तरी, बरोबर आहे?
हा, चुकलं.
रॉंग आहे. ठीक आहे, ठीक. दोन पॉइंट भेटले मला, दोन नाही भेटले.
हम्म
एक लास्ट आहे आता.
मलाही माहित पडू दे ना माझा भाग कसा लागते तर.
यार हा किती बदमाश आहे, ते चिटिंग खेळते यार. आम्ही पटापटा केलं होतं. हा चिटर नाही, हा नाही.
तू हे बाई Game घेऊन आलेली आहे, हिला पहिले सगळं टेक्निक माहित आहे.
हा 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 मला काहीच टेक्निक नाही माहिती. बोट माझं कुठे घेऊन जाताय तू एवढा खाली?
एक दोन तीन चार पाच.
नाही मला फील नाही झाला यार.
नाही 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 नाही, थांब.
हा कसा कर, नख लावलं माझं. बोट लाव बोट.
एक दोन तीन चार पाच.
हा पायाचा इथचा भाग आहे की इथचा भाग आहे? इथचा इथचा
दोनच पॉइंट जिंकली तू. अजूनही गेस कर, चलो.
मग कोणता पार्ट आहे हा? पोटरी आहे, पोटरी. हा
मी जिंकलो.
पोटरी होती का मग?
नाही, ते घेऊन आली, तिला टेक्निक माहित असायला पाहिजे, मीच माझ्या डोकं लावलं.
नाही यार बरोबर आहे. तू पायाचा पार्ट दाखवला, मी तुला म्हटलं पायाचा हा पार्ट आहे आणि हा असेल काहीतरी इथचं इथे, मी बोलली होती.
पुरा पाय नाही आता बोल,
मग मांडी असन.
पुरा पाय नाही इथून, पुरा पाय नाही आता बोल.
छी, मग कुठं बोट लावलं तू?
तिला सुद्धा गेस नाही करता येत.
पाटील लावला का तू?
दुसऱ्या मोबाईलला रेकॉर्डिंग कर, या मोबाईल मध्ये दाखव दिले काय केलं तर.
मी आपण लास्ट Game मध्ये पण हात जिंकलो होतो, आता पण हात जिंकलाय. प्रत्येक Game मध्ये हात जिंकते, मला जिंकूच नाही देत. असं नसतं यार, बायकोला पण जिंकू द्यावं लागतंय ना. आणि मग ते चिटर पूर्ण चिटिंग खेळतो यार शशांक, तू सिरियसली पूर्ण चिटिंग खेळतो.
चिटिंग काय केलं मी?
गेस करायचं होतं बोट लावून, तुला नाही केलं गेस, मी काय करू?
तू चुकीचा आहे.
गिफ्ट दे माझ्या तुझ्या पैशाचं.
सो आजचे विनर आहे आमचे हो शशांक उडाखे आणि मी पुन्हा हरलेली आहे. पण जाऊ द्या, Game मध्ये हरणं चालते, पण घरची मालक आम्हीच आहे.
घरी तेच जिंकते, मग Game मध्ये मला जिंकू देते ते.
घरी मीच जिंकते.
म्हण की.
हळदीन रंगून गेली.
मी आता Game जिंकलो, मला माझ्या गिफ्ट लागन, दे मला गिफ्ट.
तुझं गिफ्ट आहे, तुझं गिफ्ट तुला लवकरात लवकर भेटणार आहे आणि तुझं गिफ्ट आहे मी.
क्लब नाही, पब नाही, उज्जैनले जाऊ.
कसं आहे गिफ्ट?
मला गिफ्ट पाहिजे ओरिजिनल.
हाय, म्हणजे मी हाय आहे.
हे तर माझीच आहे, मला गिफ्ट पाहिजे वेगळं अजून.
मग मीच तुझं गिफ्ट आहे ना.
तू ऑलरेडी गिफ्ट घेतलेली आहे, मी डिझर्व करतो, मी मी ऑलरेडी गिफ्ट घेतलाय तुला.
अहो ना, गिफ्ट मी देणार आहे लवकरात लवकर. तुला काय पाहिजे मला सांग.
मला एक एकदम एक्स्ट्रा वाली ते कार पाहिजे मला, ते चालवणारी रिमोटची, ते एकदम मोठ्या चक्केवाली.
ते आपल्या इंडियामध्ये भेटत नाही.
ते आण तू कुठून नाही, मला काही घेणं नाही आहे, मला पाहिजे.
मग मी कुठून आणू ती? ठीक आहे, घेऊन ये, भेटून जाईल.
ठीक आहे, तुझ्याजवळ तीन दिवस आहे.
ठीक आहे, अकाउंटमध्ये पैसे पाठवून देतो. अकाउंटला पैसे पाठवून देशील. तुला गाडी गिफ्ट पाहिजे ना?
नाही,
थांब, आहे माझ्याकडे, मी आणून ठेवली आहे.
ते नाही पाहिजे मला, छोटी पाहिजेच नाही, मोठे चक्केवाली पाहिजे, मोठे टायर पाहिजे.
अरे आणली आहे मी, बट वेट वेट, छोटी नाही मोठी वाली आहे. कुठे गेली?
तरी वाकडं तिकडं चाललं ना, काऊन की आहेच नाही.
सो अहोनचं गिफ्ट रेडी आहे, जे अहोंना पाहिजे होतं ते. आणि आणि हो, डोळे डोळे बंद करा, डोळे बंद करा, हात पुढं करा, <laughs> हात पुढं करा.
चिटिंग आहे, हे नाही पाहिजे मला, हे नाहीच आहे, हे नाहीच आहे, हे नाहीच आहे.
हे तुमची कार आवडली का?
जाऊ दे, नाही पाहिजे मला, जाऊ दे.
नाही नाही नाही, आवड बापरे.
आता मी घेणार बी नाही.
म्हणजे बघा, म्हणजे मी इतक्या प्रेमाने त्यांना एक कार दिली, छोटी
नाही, हे घेतली मी, आता याच्या पुढे मला पाहिजे नाही कोणती कार वार आणली ना तरी घेणार नाही मी.
छोटी असो की मोठी, मी दिली तुला ती.
राहू दे, राहू दे आता.
बरं बरं ठीक आहे, बरं ठीक.
नाही नाही नाही, आता आता पाहिजेच नाही.
और मी माझा गंमत केली मी.
नाही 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 नाही, माझी माझी मी घेऊन घेईन, काही गरज नाही आहे.
अरे बापरे, छोटस बाळ नार. नाही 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 मी देणार.
नाही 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 नाही, ठीक आहे ना, नाही ठीक आहे, जाऊ दे, जाऊ दे.
छोटासा बाळ नाराज झाला आहे, बाळाला दाढी येणार आता, बाळ मोठा होऊन जाईल. <laughs> बरं सर,
तसंही काही मागत नाही मी आयुष्यात, पहिल्यांदा काहीतरी मागितलं होतं, त्याच्यात बी कचरा केलेला आहे त्या इच्छेचा.
नाही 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 <laughs> बरं ठीक आहे ठीक आहे, मी देईल तुला गिफ्ट, मी देणार मग बाळाला.
नाही पाहिजे मला आता, नाही पाहिजे, मी माय माय घेऊन घेईन.
अरे बापरे, राजा राजा, नाही नाही नाही, रडू नाही रडू नाही रडू नाही वा, रडू नाही रडू नाही.
नाही नाही, ठीक आहे ना. जबरदस्ती तर बुबडात डोळे टाक म्हणजे पाणी आलं पाहिजे. रडू नाही करून बुबुड दाबू राहिली जोर जोर, म्हणजे रडलो पाहिजे, ते व्ह्यू झाले पाहिजे म्हणून रडू मी.
<laughs> Game असा आहे, तुझ्या डोळ्याला पट्टी बांधली आहे. हा माहिती का काय करेल आदर्श, तुझं बोट असं पकडेल आणि तो माहितीये का कोणत्या पण एका बॉडी पार्टला टच करेल, टच केला आणि तुला जे सांगायचं आहे की हा त्याचा कोणता बॉडी पार्ट आहे.
पाच पर्यंत मोजन. Three to one go.
पकड, Start करणं. पाच चान्स आहे हा.
एक दोन तीन चार पाच. हा चला.
झाले बोला.
अवे लावलाच नाही, पूर्ण लाव रे.
लावला नाही लावला.
त्यामुळे दिसून नाही राहिलं कॅमेरा ते. या या हा, ठीक आहे. Three to one go.
One.
एक दोन तीन चार पाच. सांग काय.
नाक
एक पॉइंट.
टाळ्या.
जब भी खोलू मैं खोल, जब भी देखा मैंने कहा, अरे।
चुकला तुझ्या, चुकला.
चुकला.
एक दोन तीन चार पाच.
माझ्यात घातलं नाही.
छी.
लय बेकार आहे टीम मध्ये.
तो वास घेऊन बघत होती. परीक्षित किती घाणेरडा आहे.
अरे मला डाऊट आला त्याच्यावर.
मग तू वास घेशील?
सांग.
हा हे चुकलं बाया. घोट्याला लावला.
काय कोणत्या कोणत्या?
घुटण्याले घुटणे गोट्या नाही घुटना घोटा घोटा.
हा
रॉंग रॉंग आहे.
अच्छा, कुठला? चुकला चुकला.
अरे थोडं चोपडू तर दे म्हणे बाबा. मला काहीच नाही, तो बोटाचा पॉइंट घेऊन राहिला आणि लावून राहिला.
एक दोन तीन चार पाच.
हा
हे घोट्याला लावला. हाताचा हे नसते का कडा,
गेले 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 कुठं नाही, चुकलं.
चुकलं. आता फुल ट्रेनिंग वर आहे, माया शिकून घेतलाय त्यानं.
एक दोन तीन चार पाच.
हे नखाले लावलं बाबा.
कोणत्या नाकाला लावलं?
अबे आता ते कसं नखावर लावून राहिला एवढूसा बोट, आणि ते कसं माहित तुला?
नाही काय नाही नाही तर कायच्या कोणत्या नाकाला लावलं?
बरं थांब तू, नाही माहित मला, हारला.
पण याचा एक
पायाच्या नखाले लावलं तू, पायाच्या नखाले लावलं, अंगठ्याच्या
हम्म. हम्म, हारला हारला.
ऍक्शन तशी करते तो खूप लोकांना.
एक दोन तीन चार पाच.
बोटाले
बरोबर, एक पॉइंट.
हा, एक पॉइंट भेटला. चला
एक.
नखाचंही बरोबर होतं. नख सारे सारखेच असते यार, नख सर्व सारखे असते.
हा
हम्म.
नख कोणत्याही घेर कडकच लागणार आहे ना.
काय नाही
ठीक आहे, दोन पॉइंट देऊ शकतो आपण यांना.
बरोबर. हा ठीक आहे, एक पॉइंट ठीक आहे.
नाही.
तोही करत ना चिटिंग म्हणून. तुला खाली वाकवलं आणि हाताच्या बोटाला टच करवलं.
हो ना,
हळूहळू हळूहळू झालं, बस झालं.
अरे हो, एवढं लय फिट झालंय.
अरे वन स्टार्ट स्टार्ट.
तुला बोट लागू राहिलं ना, हे बोट नाही लागले पाहिजे ना.
नाही लागले पाहिजे का?
हे असं पकड, नाही तर माहित पडून जाते काय म्हणून. नाही, पाच पर्यंत मोजा लागते.
पाच पर्यंत
एक दोन तीन चार पाच झालं.
हाताचं हे,
नाही
चुकलं चुकलं.
हाताचं हे,
एक दोन तीन चार पाच. नाही भेटलं का?
बोटाचं
नाही
नाही. एक दोन तीन चार पाच.
हे, घुटना.
नाही
नाही.
तू पाहिला आहे Game.
एक दोन तीन चार पाच.
कुठं राहिलं तर बा? नाक.
एवढा कडक
नाही, चार झाले, आता लास्ट एक राहिलाय.
एक उरलाय आता, एक लास्ट. एक दोन एक दोन तीन चार पाच. अरे एकच चान्स आहे, हारून जाशील का तुला सगळ्या ट्रिक माहित असून.
नाही माहित कोणते.
अरे यार,
पायाचं बोट.
काय फील झालं?
नाही गेला, एकाच चान्स आता.
नाही, पायाचं बोट झाला, हारला परीक्षित, जिंकला.
परीक्षित जिंकला.
आणि मी केलं काहीच नाही.
सो या गेमचे विनर आहेत परीक्षित लंगडे आणि आदर्श हरला आहे.
मी काय केलं माहिती आहे का?
त्यानं प्रत्येक वेळेस इथंच लावलं,
तुझे पहिला तुझे पहिला
मग हे मी सांगितलं होतं नाही का याच्यात?
पहिल्या वेळेस नाही लावलं, तेव्हा पहिले इथं लावलं,
तेव्हा इथं लावलं होतं.
हं.
नंतर सगळ्या वेळेस इथं लावलं.
तुझे पहिलं उत्तर सांगितलं ना,
हं. मग त्याचा एक पॉईंट त्याचा एक पॉईंट पाहिजे
तेच यूज केलं.
तेच मी यूज केलं शेवटपर्यंत.
मध्ये.
म्हणले का आता तुला सारं माहित असून
पण नाही, मग हे चुकीचं आहे ना, मग प्रत्येक वेळा तिथंच कसं लावणार आहे?
काय संबंध, काय संबंध?
काय संबंध? उलट तुझ्यासाठी चांगली गोष्ट आहे ते.
अरे एक वेळा तरी तू म्हणून द्यायला पाहिजे तो काय हे होय बाबू.
एक मग दिल तर इकडं म्हटलं होतं ना.
नाही, तेव्हा इथं लावलं होतं मी.
आणि नंतर म्हणून द्यायला पाहिजे.
मला काय वाटलं माहितीये का, इथं मी जेव्हा इथं त्यांना हे सांगितलं होतं तर तो म्हणे की इथं लावलं म्हणे, ठीक आहे. म्हटलं आता हे उत्तर त्यांना सांगितलेलं आहे, हे डबल तो सांगणार नाही, मला एवढा चिवत्याचा नाही समजत, हा इथंच बोट लावून बा डबल सांगितलेल्या उत्तरावर, तर मी मुद्दामून तिथं लावला.
Game असा होता जो हारण तो काहीतरी गिफ्ट देईन बा तुले, तुला काहीतरी गिफ्ट भेटणार आहे त्याकडून.
बर,
दे ना बाबा,
हो आता काय गिफ्ट देणार नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Game कसा वाटला, मजा आली की नाही ते पण सांगा.
मला तर लय आवडला, मी जिंकलो म्हणून.
हा, जिंकला म्हणून आवडला. वा, मी जाणून बुजून हारलो.
त्या प्रत्येक गेम मध्ये हारते,
जाणून बुजूनच हारते.
जाणून बसून नाही हारत तो.
नाही, हे जाणून बुजून हारलो मी.
त्याच्या म्हणण्यानं.
हा त्याच्या म्हणण्यानं
सो हा Game तुम्हाला कसा वाटला, मजा आली की नाही आली, काय वाटत आहे या Game मध्ये, सगळं आम्हाला कमेंट्स करा आणि सांगा. आणि
मला वाटलं तो पोट्टे पोट्टे काहीतरी चेंगड्या करून येईल.
खूप सिम्पल सिम्पल खेळले दोघं पण. नेक्स्ट टाइम आणखी एक कोणत्या तरी नवीन Game घेऊन येऊ तुमच्यासाठी. आणि असंच आमच्या चॅनलला बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोला रे काहीतरी.
घंटा दाबा.
परीक्षित जिंकलाय का आधी हारलाय, आणि किरण पण हारली आहे, मी जिंकलोय.
मी आलो फक्त.
हा, तू राहिला आता पाच चान्स भेटणार आहे, पाच ह्याच्यात ओळखायचं आहे काय काय. आता हे बोट आहे, पहिले हे सांग हे काय होय?
पाच सेकंद लावून ठेवा.
हे हाताचं बोटच आहे.
हाताचं बोट, वा बरोबर ओळखलेलं आहे. एवढ्या खाली नेऊन कसं काय ओळखलं तू ना? दिसत असा नेलाय.
नाही नाही दिसून
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
ते खाली गेलं तर ते.
थांब थांब, हल नको. आणि बोट हलवायचं नाही, बोट एकाच जागी ठेवायचं.
हम्म.
ठीक आहे,
हे बोटाला थुका लावला असं नाही. वा वा, तेच वाटून राहिलं.
बरोबर सांग काय
काय माहित बा, गिला गिला लागून राहिला ते. काय होतंय
सांग ना काय होतं?
माहित बा, बोटाला थुका लागलाच वाटत होतं मला. काय होतं?
तू तुका लावत असतं काय?
नाही, पण ते वाटलं तसं. मी कुठं लावणार आहे नाही. का- काय होतंय?
तुझ्यावर प्रँक होता, आपण खेळून नव्हतो राहिलो.
केळ.
घे आता तुझ्या पोटाचा तूच काय जिंकलाय वैभव केळ.
केळ.
घंटा दाबा.
जोर जोरात दाबा, इतक्या जोरात वाजला पाहिजे की पुऱ्या Maharashtra त आवाज फैलला पाहिजे या चॅनलचा. धन्यवाद.